भोजपुरीमध्ये मी काम केलं होतं. मी त्यांना सांगितलं होतं, मी मी भोजपुरी अपने को नहीं आता है भाई, नाही तर तू म्हणजे त्यांनी सांगितलं नाही वो देखेंगे हम ये करेंगे.
हां.
मग तो त्यांनी तो माणूस होता, तो ड्र जो डायरेक्टर म्हणजे रायटर होता, तो वाक वाक्य वा वाचायचा. ते वाच वाक्यानंतर तो जो एक रिदम जो आहे वाक्याचा, काय असतं कुठल्याही दृष्टीने तुम्हाला ती लँग्वेज यायलाच पाहिजे असं काही नाही आहे, पण त्याचा लहेजा आला पाहिजे.
हां.
त्या लहेजा तुमचा जर आला ना तर ते वाक्य वाटतं की तेच आहे म्हणून. एखादा वाक्य एखादा शब्द असला की चालतो तो. तर त्याच्यामध्ये त्याचा मी तो लहेजा पकडला भोजपुरी याचा, आणि तो भोजपुरीचा लहेजा पकडला आणि ती भूमिका इतकी मस्त होऊन गेली, हिट झालं पिक्चर ते. माई का बिटुआ नावाचं पिक्चर होतं.
अच्छा. हां.
आणि मजेची गोष्ट म्हणजे मला त्याचं बेस्ट कॉमेडियन म्हणून अवॉर्ड पण मिळालं.
अरे वाह!
<laughs> सगळी मजा आहे ती. आता ह्याच्यामधलं करण अर्जुनमध्ये, आता करण अर्जुन म्हणजे जी आता मला नाही माहीत, माझं भाषाच नाही ती, पण मी त्याचा तो हे पकडला
हां. तो रिदम त्या भाषेचं श- शैली पकडली.
रिदम आणि हां हां, आणि तो बोल मग हिट झाली ती.
हां.
आता ठाकूर तो गयो, स ठाकूर तो गयो हे वाक्य, पण तो ठाकूर तो गयो साधं नाही वाक्य ते.
हां. हां.
त्यांच्या ह्याच्यात ते ठाकूर म्हणून तेव्हा ठाकूर असं होणार, आणि गयो नाही म्हणा गियो,
पण हे इम्प्रोव्हायझेशन जे आहे,
हे मीच केलं, ठाकूर तो गियो. <laughs>
मग तसं धूमधडाकामध्ये जो खोकला आहे तो प्रत्येक पायरीवर वेगळा खोकला आहे, ते इम्प्रोव्हायझेशन.
हा, ते काय झालं, चुकून चुकून सुचलेली गोष्ट आहे ती, म्हणजे सुचलेली गोष्ट आणि ती इम्प्लिमेंट केली असेल.
अच्छा. हां.
काय झालं ना त्यावेळेला ते पहिला पहिला सीन माझा असता की मी तो बाप बनून येतो.
हां. हां.
तर बाप बनून तो माझ्या तोंडा हातात पाईप आहे.
पाईप आहे. हां, हां.
आता पाईपमध्ये जो तंबाखू असतो हा हार्ड असतो सिगरेटच्या पेक्षा, आणि मी सिगरेट त्यावेळेला ओढत होतो, पण मी एवढा हार्ड तंबाखू मला माहीत नाही रे, आणि त्यावेळेस पण मला माहीत नव्हतं.
हां. एक्झॅक्टली. हां.
तर माझं पहिलं वाक्य होतं, तो शरद तळवलकर उभे असतात झाडाला पाणी घालत, तर मी त्यांना म्हणतो काय माळू माळी बुवा असं मी म्हणतो, माळी बुवा धनाजीराव वाकडे इथेच राहतात काय, असं वाक्य होतं.
हां.
तर मी हे गेलं कोणी काय माळी बुवा असं म्हणून मला लागला ठसका, का तो घशात बसला रे तंबाखू, काय माळी बुवा, कट कट कट.
हं.
आणि काय मला माहित, मला एकदम कसं होतं, अरे आपण जर ह्याचाच जर मॅनेजर बनवलं तर काय होईल.
एक्झॅक्टली. हां.
म्हणजे ते अचानक मला सुचलं, ठरवलं नव्हतं काही, काही नाही लिहिलेलं पण नाही आहे, काही नाही आहे, ती कॅरेक्टर तशीही नाही आहे, किंवा आधीची जी ज्यांनी केली होती अशोक किशोर कुमारने त्यातही तसं नाही, कुठेही नव्हतं.
हां. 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 नाही.
पण ते त्यावेळेला अचानकपणे तसं सुचलेली गोष्ट. आता कुठून सुचली ते काय मला माहीत नाही, पण त्याच्यानंतर मग ते प्रत्येक वाक्य मग खोकल्यामध्येच बोलायला सुरुवात केली. काय
मग प्यार कियाच्या अगोदर बघितला की नंतर बघितला? प्यार कियाच्या बघितलं होतं, पण त्याचं काही हे नाही.
पॅकेज आधी बघितलं होतं मी, त्याचा ह्याचं काहीच नाही, काही संबंध नाही.
हां, हां.
अरे त्याच्यात तुला सांगतो म्हणजे माझी कॅरेक्टरही जास्त हिट झाली बोल.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.